आपला धंदा बघता धंदा बघू नका, मुख्य जीवांचा सुद्धा आपण विचार करा. 12 वेळा
आता सुंदर अशी गाडी पळाली. गावचा साज पळाला, वाघेरीकरांचा लासा आणि रायफल पळाला. सुंदर गाडी सेमीला पाठवली.
सुटला.
सोमाला वाघेरीकरांच्या त्याबद्दल सोमाला ऑनलाईन 200चं बक्षीस आहे.
गाडी क्रमांक 12 सुटला आणि 12 मध्ये 4 गाड्यांच्यात लढत चालू आहे. त्यामध्ये इकडे 3 नंबरवरती दर्जाईकर आहेत, 4 नंबरवरती नाशिककर आहेत आणि 5 नंबरवरती गोपूजकर आहेत. एक गाडी बाद झाली, बाद झालेल्या गाड्या लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि 5 भावाचा साजाचा निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 12चा निकाल तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी 5 भावाचा घरचा असाच पक्षाने गिरणारे नाशिक या गाडीचा 1 नंबरला उजव्या गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला हा आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा शंभू आणि डावीला पळाला पाच वाहनचा घरचा असाच पक्षाग्रुप गिरणारे नाशिकरांचा पक्षा. सुंदर गाडी सेमीला पात्र पक्ष आणि शंभूची गाडी.